नमस्ते मित्रांनो कसे आहात मजेत ना आपले स्वागत आहे या आपल्या चॅनेलमध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल जो अशाच एका खास कथानकावर आधारित आहे जो काही व्यक्तींनी अनुभवलेला आहे चला तर मग सुरू करूयात शेतातला पिंपळ एका गावात मोठा पिंपळाचा वृक्ष होता लोक म्हणायचे की त्या झाडाखाली संध्याकाळी नंतर कोणीही बसू नये गावातला एक शेतकरी रामू मात्र या गोष्टींवर विश्वास ठेवत नसे दिवशी तो शेतात उशिरा काम करून कला आणि त्या पिंपळाखाली येऊन बसला बसून बसून त्याने तिथेच डुलकी घेतली अचानक त्याला घंटांचे आवाज ऐकू येऊ लागले त्याने डोळे उघडले तर त्याला समोर पांढऱ्या साडीत एक म्हातारी बाई उभी दिसली तिचा पूर्ण चेहरा सावल्यांनी झाकलेला होता ती म्हणाली वचन पूर्ण कर नाही तर तुझ घाबरला दुसऱ्या दिवशी त्याला ताप भरला। त्या दिवशी पासून त्याच्या घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या गाई बैल हंबरून अचानक आजारी पडले घरातील पाणी आपोआप उकळायला लागलं घरात सोसाट्याचे वारे वाहू लागले बादळ मला असच त्याला वाटायचं आणि रात्री बाराचा ठोक्याला छतावर जोरात पावलांचा आवाज यायचा दरवाजावर ठोकाठोक व्हायची दार उघडायला सांगून बाईच्या रडण्याचा किंचालण्याचा आर्क आवाज ऐकू यायचा तो टर्रकून घाबरून धोतार उचलून घराबाहेर पळून जायचा शेवटी शेवटी गावच्या जत्रेत त्याने भोंदी बाबांना विचारलं भोंदीजी मी अस्सा पिपवळाखालच्या झाडाला बसलो होतो आणि नंतर ह्यो परत हो मी पूरता घाबरलो ती आत्मा मला कुठ थारा देईना झालिया मला परसाकड बी जायला देईना पाणी उडवून लावती मी काय करू भोंदीजी काय पण करा पण मला वाचवा भोंदीजी भोंदीजी म्हणाले आरती पिंपळाखालची आत्मा आहे कोंबडी लागती पूजा हविया है। पैसा पण रामू तयार झाला रामूने ठरल्याप्रमाणे सर्व जयत तयारी केली अंबासेच्या रात्री थिक बारा वाजता पिंपळाखाली पूजा केली ठरल्याप्रमाणे झाल आणि त्या दिवसानंतर भूताचे आवाज बंद झाले सगळीकडे शांतता झाली सामसूम झाली पण त्या दिवसांना तर भूतही दिसले नाही भोंदीजीही दिसले नाही आणि घाबरणारा धोतारवाला रामूही दिसला नाही आजही त्या पिंपळाकडे जायला गावकरी सूर्यास्तानंतर टाळतात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रोचक अनुभव घेऊन येतो मित्रांनो सबस्क्राईब लाईक आणि शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र